नांदेड येथील किनवटमध्ये मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे ईद मिलाद उन नबीच्या दिवशी मुस्लिम तरुणांनी पैगंबर मोहम्मद यांच्याप्रती प्रेम व आदर व्यक्त करत असताना काही युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेबद्दल स्थानिक पोलिसांनी पंचवीस मुस्लिम तरुणांवर गुन्हा दाखल केला. या कारवाईमुळे मुस्लिम समाजात नाराजी व संताप पसरला आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड येथील किनवटमध्ये मुस्लिम तरुणांनी सहाय्यक जिल्हाधिकारी यांचे मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. त्यांनी म्हटले की पैगंबर मोहम्मद यांच्या नावावर प्रेम व्यक्त करणे हा कधीही गुन्हा ठरू शकत नाही. अशा प्रकारच्या कारवाईमुळे देशातील सांप्रदायिक सौहार्द धोक्यात येते. सरकारने या पंचवीस मुस्लिम तरुणांशी गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत व न्याय द्यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. Maharashtra Police News चोवीससाठी प्रतिनिधी फिरोज सय्यद, किनवट, नांदेड.